नमस्कार, भाग्यशाली क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण झटपट अशी गवारीच्या शेंगाची भाजी करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरू करूया. तर गवारीच्या शेंगाची भाजी बनवण्यासाठी सर्वप्रथम इथे गवारीच्या शेंगा घेतलेल्या आहेत. या शेंगा स्वच्छ धुवून बाजूच्या शिरा असतात त्या काढून घ्यायचं, त्यानंतर तोडून घेणार आहे. इकडे गॅसवरती कढई ठेवलेला आहे, 1 चमचा त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. आता या शेंगा परतून घ्यायचं आहे, त्यामध्ये तोडून घेतलेल्या आहेत. एक 2-3 मिनिटं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. आता झालेला आहे, गॅस बंद करायचा. इकडे वाटण बनवण्यासाठी लसूण, अद्रक, कोथिंबीर, सुके खोबरे किसलेलं घेतलेलं आहे, मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आता त्याच कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी टाकायचा आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये जिरे टाकून घ्यायचं आहे. मगाशी आपण मिक्सरला वाटण करून घेतलेलं होतं ते यामध्ये घालायचं आहे. कढीपत्ता. आता हे सर्व व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर मीडियम गॅसवरती हे परतून घ्यायचं. एक 3-4 मिनिटं परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण मसाले टाकून घेणार आहे. लसूण आणि खोबरं छान परतून घेतल्यानंतर कलर पण छान आलाय. आता यामध्ये 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळदी पावडर, 1 चमचा धने जिरे पावडर, अर्धा चमचा काळा मसाला म्हणजेच काळं तिखट टाकलेलं आहे. हे सगळं परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम छोटी केलेली आहे. आता मगाशी आपण परतून घेतलेल्या शेंगा यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हा मसाला व्यवस्थित या शेंगाला लागला पाहिजे. लगेच यामध्ये पाणी टाकायचं नाही.
व्यवस्थित परतून झाल्यानंतर यामध्ये गरम पाणी टाकणार आहे. भाजीला गरम पाणी वापरल्यामुळे रंग पण छान येतो आणि भाजीची चव पण छान लागते. यामध्ये आता पाणी घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चवीपुरते मीठ टाकायचं आहे. आता 1-2 मिनिटं झाकून ठेवणार आहे. इथे भाजी थोडीशी शिजलेली आहे, उकळी पण आली आहे चांगली. आता यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणखीन 1-2 मिनिटं झाकून ठेवून द्यायचं आहे. आता छान शिजलेली आहे भाजी. थंड झाल्यानंतर परत घट्ट होते. आता वरतून थोडीशी कोथिंबीर कट केलेली टाकून घेत आहे. याला पण छान मिक्स करून घ्यायचं. इथे भाजी छान अशी शिजलेली आहे. गॅस बंद करायचा. आपली ही चमचमीत गवारीच्या शेंगाची भाजी डब्यासाठी देण्यासाठी तयार आहे. तर आजची ही भाजी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.